सर्जा आणि बकासूर कधी परत?
नंबर आपली गाडी मी कारण अरुण शेटला आधीच मी सांगितलं होतं की हो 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 सर्जा आत्ता तर सध्या एक नंबरचाच आहे बैल आत्ता तो.
सांगून एक नंबर केला.
त्या बैलावडा पीठचा आता बैलच नाही आता सध्या.
आजचा चिंचाळे केसरीचा एक नंबरचा मानकरी, त्याच्या गाडीत अनुभव एक प्रकारे एक ही ह्या गाडीला स्पीड किती लागेल चिक्याच्या आणि सर्जाच्या ती सांगता येत नाही. काय ती काय स्पीड, ह्या स्पीड विषयी काय सांगता पहिले?
नाही, सांगता येत नाही. नाही, पीडचं म्हणजे अजूनपर्यंत गाडी अशी म्हणजे सोडून हाणायला भेटलेलीच नाही अजूनपर्यंत.
खुली गाडी अजून नाही ना भेटली ना?
अजून हाणायला भेटली नाही अजून गाडी, किती पळत्याचा अंदाज नाही अजून. हो, जेव्हा आता गाडी दोन्ही हाणायला बैल भेटतील का नाही, तर तेव्हा मग किती पळते ते अंदाज आपल्याला भेटलो मधनं लागल्यावर गाडी.
गाडी जेवढी मधनं लागेल तेवढं सोडून हाणा भेटते ना?
हो हो, मधनं असली का हाणायला भेटतेच ना गाडी सोडून शाना.
ना, चाचा, ही गाडी जर न हा म्हणजे हाणता तुम्ही हाण म्हणजे नुसती दुर्वत जरी आणली तरी एक नंबर करू शकता.
पळते हो, एक नंबर.
पण मधनं पाहिजे गाडी.
हा, मधनं पाहिजे गाडी हो.
बर, घोट च्या सर्जाविषयी काय सांगता?
सर्जा आत्ता तर सध्या एक नंबरचाच आहे बैल आत्ता तो. त्या बैलावडा पीठचा आता बैलच नाही आता सध्या तर.
लय स्पीड हा, एवढं स्पीड पुढच्या रानाला त्याला कळतो का बाबा निकाल आहे आता?
हो हो. काय नाही, पुढील तसा बैल जास्तच बैल पळतोय पुढं. पुढच्या हो हो, पुढच्या ना जास्त बैल.
जास्तच बोलतोय बैल. चिक्या पण आता सध्याला मला वाटतं जिथं झाली तिथे एक नंबर करते.
नाही हो, चिक्क्याला पण आता लक आहे. चिक्क्या पण आपला एक नंबरचाच आहे आता बैल आता. हो.
त्याच्या एक गाडीत बसल्यावर ते अनुभव, स्पीड इतकं स्पीड लागतं की डोळा असं म्हणजे फिरायची बारी येते, नुसते बघितलं तर वाटते गाडी बुंकीना निघून जाते.
हो, फिरायला.
आता पुढच्या रानाला गाठ सेमीला पण गाडी मागे पळत होती, फायनलला पण गाडी मागे पळत होती, गटाला काय आता दोनच गाड्या पळल्या, पण मागं गाडी पळल्यानंतर पुढच्या रानाला वाटतंय का तुम्हाला, वाटतं का बाबा गाड्या लांबल्या त्या वगैरे असं काय?
हो. नाही, काय पुढच्या रानात आपली पळते ना, आपला अंदाज आहे ना, जाणार आपली पुढे निघून शाना मनुष्याना. हम्म.
काय चिक्याच्या मालकाविषयी काय सांगता?
चिक्क्याचा मालकाचा विषय काय नाही, तो माणूस म्हणजे चांगलाच माणूस आहे, ते विषयच नाही माणसाचा त्या काय.
आणि बकासूरची न सर्जाची गाडी कशी पळते?
ते पण एक नंबर पळत्या.
पण असं वाटतं का दोन्ही पण म्हणजे एक प्रकारे लग लाग ना त्याला, कडनच ती गाडी का ना कडनच मधनं आली एक नंबर केला मग समजा.
हो, कडनाच येते तिथे पण जर मधनं असली ना की विषयच नाही, मग ते आपण गाडी ते पण अशी मरत नाही कोणाला.
पहिल्यांदाच सर्जाच्या गाडीवर कधी बसला, कसं सर्जाच्या गाडीवर बसायचा योग कसा आला?
योग म्हणजे आम्ही ते ह्याचा अड्डा होता, आजी दादाचा अड्डा होता, तिथं बकासुरून आम्ही ही पळली, सर्जा पळली, एक नंबर आम्ही तिथं पण केला, तेव्हाच्या मग हाणायला लागलो मग.
बर, त्याचा अनुभव तुम्हाला आला एक प्रकारे.
हो आला, हो, अनुभव आला मग.
ह्या स्पीड विषय वाटत होतं आज गट काढल्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस स्टार गेलते लोक म्हणे स्टार पाहिजे, स्टार पाहिजे, बबलू चाचा स्टार, आज स्टार आलं म्हणायचं मागाय.
आलं की असतं की हो, चढ उतारीवर राहणारच की आपण रोज रोज आपण एक नंबर करायचा, मग बाकीचे पण आहेतच ना. सगळ्यांनी एक नंबर केला पाहिजे आपण म्हणून काय करायचं.
सेमीला गटाला गट काढला त्यावेळेस, सेमीला काढला त्यावेळेस वाटत होतं एक नंबर
नाही, एक नंबर म्हणजे काल आमच्या इकडे याचं नियोजन झालं आमचं रात्री, म्हणजे एक 4 वाजता आमचं नियोजन चालू घेतलं अड्डा करायचा. आम्ही अड्डा ह्याचा करणार होतो आपला उद्याचा अड्डा आहे ना कुणीचा त्यो, मग ते आपला अरुण शेठ म्हणले इथला अड्डा आपण करूया. मग तेव्हाच मी म्हणले एक नंबर आपली गाडी मी करणार. अरुण शेठला आधीच मी सांगितलं होतं की हो हो हो, सांगून एक नंबर केला आजचा.
सांगून एक नंबर केला आज. बर, अजून एक तास गाडी आत असती तर
अजून एक तासाचा अजून अंतरानं गाडी एक नंबर केला असता.
काय हो, म्हणजे कडक असल्यानंतर प्रॉब्लेम काय येतोय?
कडला असल्यावर काय होतंय, पब्लिकचं प्रेशर येतं या बैलावर, त्यामुळं गाडी हाणायला भेटत नाही ना. कसं तर हा एक बैल हातात धरायला लागतोय, गती असल्यामुळं गाडी फॉल पण होऊ शकते ना.
एक एक बैल हातात धरायला लागतो. भीती आहे फॉलच, लय भीती.
हा, फॉलचीच भीती आहे.
गणलं त्याच्या असं कधी गणलं तर असं वाईट वाटतं हो, म्हणजे एका दिवशी आपल्याला स्टाफची गाडी, ही टॉपची गाडी एक नंबर करणार तुम्हाला माहिती आहे.
तर नाही, वाईट वाटणारच की, पण कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकाचा दिवस आपलाच म्हणून आपण पण चालत नाही ना, असा विषय आहे त्याचा.
बर, आता सर्जा आणि बकासूर कधी परत?
पळतील आता लवकरच, दोन्ही काय बैल आपलीच आहे ती.
बर, चला मित्रांनो, चाच्याच्या नजरेतून आज बघितला, आज तुम्ही सांगून एक नंबर केला. ह्या रानाचा तुम्हाला अनुभव होता का बाबा किती पुढच्या?
हो, ही रान मी बघितलं होतं, त्यामुळे आधीच अंदाज होता की एक नंबर आपण करणार म्हणून ह्या रानाचा.
आजच्या मैदानाविषयी काय सांगता?
मैदान अति सुंदरपणे मैदान त्यांनी केलं आज, काय विषय नाही, एक नंबर मैदान केलं.
चला धन्यवाद.